कधी हो विचार ठरायचा,
अग कसला गे विचार ठरायचा,
मला बाया गुरु ग लखन करायचा,
कसा देव देव आईचा करायचा.
गुरु बाप ग
मन साफ ग,
होता एंट्री ती
पडती छाप ग.
सदा न कदा शिष्याच्या पाठी माघ न सरायचा.
त्याच्या बळावरती
नातं अतूट हे तुटणार नाही.
उपकार त्यांचे कधी भेटणार नाही.
शाल मायेची अंगी पांघरण ग,
शाल मायेची अंगी पांघरण ग, पांघरण ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
गुरु माझा लखन ग, मग मी कशाला झुकन ग.
सदा न कदा शिष्यांच्या पाठी मग न सरायचा.
माझ्या लखन गुरुचा कुणी नाद नाही करायचा.
अग बाई माझ्या गुरुचा
दक्षिणा म्हणून दिल्या जाणाऱ्या 5 तोळ सोने पंचकावरती गुरु वंदना कर परिवार.
कुणी नाद नाही करायचा.
समोर पाहता त्यांची मूर्ती, तवा सद्गुण माझी हरती.
डोळा आनंदान भरती, किती जीव हाय लेकरावरती.
गुरुज्ञानाची खाण 100 नंबरी ग सोनं,
गुरुज्ञानाची खाण 100 नंबरी ग सोन, आहे नंबरी ग सोन.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू करून.
आदरणीय कोमलताई शिंदे आणि त्यांचा परिवार मी मंचकावरती आपल्या
पाठीशी माझ्या करतो राखण ग.
हो ज्ञानाचा सागरे कल्पतरू, लखात एक असा माझा गुरु.
त्यांच्याशिवाय सांगा माझ्या कोण पाठी ग,
त्यांच्याशिवाय सांगा माझ्या कोण पाठी ग, माझ्या कोण पाठी ग.
मोनिकाताई शिंदे आणि शिंदे.
अग जीव वाळीन लखन गुरुसाठी ग,
लखन गुरुसाठी ग.
माढा तालुक्यातील देवडी येथील रहिवासी मोनिकाताई शिंदे ताई आपण आलात सहभागी.
चला इंदापूरचा रस्ता धरायचा,
अग भंडार वाटीचा मळवट भरायचा.
मला बाय गुरु ग लखन करायचा.
लखाबाईचा देव देव करायचा.
उद्योग विश्वाच्या दिशेनं वाटचाल करणारा पाटील परिवार मुंबई येथून 350 किलोमीटरचं अंतर कापून gurupoornima महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहतोय. सन्माननीय प्रदीप पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती मंचकावरती गुरुचरणी लीन होत आहे. यथोपचारे गुरुपूजन केलं जात आहे. त्या निश्चयाच्या जोरावरती पाटील परिवारानं आपली वाटचाल केली.
किती येऊ दे कठीण रस्ता, गुरु लखन पाठीशी असता.
असं चालून हसता हसता नाव मुखात उठता बसता.
होत व्यर्थ आपलं जीन, गुरुविना हे सगळं सुन.
होत व्यर्थ आपलं जिन, गुरु विना ग सगळं सोनं, त्यांच्या विना ग सारं सोनं.
गुरु माझ्या दयाळाचं कसं फेडू गरुन.
गुरु माझ्या दयाच कसं फेडू गरुन.
किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी त्यांचं गुण, किती गाऊ मी.
पौर्णिमेचा गाजा वाजा,
गुरु लखन देव माझा,
चरणांची त्यांच्या ग आहे मी धूळ.
जीवनाची साथ ग मायेचा हात ग,
आयुष्यभर डोक्यावर
माझ्या गुरु पुढा चांदी सोना फिका,
अन्नाचं मुख.
हारली ताना भुका.
मुस्लिम समाजातील दोन भक्त समीना भाभी शेख आणि रेश्मा भाभी सय्यद शिरवळ येथून उपस्थित राहत आहेत. सर्व धर्म समभावाचं प्रतीक गुरुवर्य लखन आण्णा ननवरे. भाभी जी, आपका शानदार इस्तकबाल किया जाता है ननवरे बिरादरी की ओर से. आप आए, आनंद हुआ. सर्व धर्म समभावाचं प्रतीक गुरुवर्य लक्ष्मण आण्णा ननवरे आणि पोतराजांची संघटना उभी केली. तोडणारी माणसं आवश्यक असतात, माणुसकी जपणारी माणसं आवश्यक असतात, सामाजिक बांधिलकीची जाणीव असणारी माणसं त्याहूनही आवश्यक असतात. ही सामाजिक बांधिलकी जपली अण्णांनी. करतो.
सगळ्यांना करते माहित ग, गुरु गयाचा ताईत ग.
नाव दिशा नाहीत ग, जीव लय लखाबाईत ग. तुम सांगतो बर काहीच ग, लुटायचं धंदा हीच ग.
गुरु बाप आईच ग, जणू काय फुलं जाईच ग.